सर्व पाचवी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आता परीक्षेसाठी आपल्याला दीड महिना वेळ आहे आणि तुमची पाचवीची शालेय अभ्यासक्रमावर आधारित परीक्षाही संपलेली आहे. म्हणजे आपल्याला इथं डबल अशा पद्धतीचा आनंद झालेला आहे आणि त्याच आनंदाने आता आपण प्रश्नपत्रिका मराठीची सोडूया. सराव प्रश्नपत्रिका दुसरी, पेपर पहिला मराठी, फक्त प्रथम भाषाचे आपण पंचवीस प्रश्न आता पाहणार आहोत. विभाग एक मराठी, प्रश्न एक ते तीन साठी सूचना. पुढील कविता काळजीपूर्वक वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरांचे पर्याय निवडा. ही तर फारच छान कविता आलेली आहे. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. कोणी न त्यास घेई खेळावयास संगे, सर्वाहुनी निराळे ते वेगळे तरंगे. दावूनी बोट त्याला म्हणती हसून लोक, आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक. पिल्लास दुःख भारी भोळे रडे स्वतःशी, भावंड ना विचारी सांगेल ते कुणाशी. जेते तयास टोची दावी उगाच धाक, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एके दिनी परंतु पिल्लास त्या कळले, भय वेडे पार त्याचे वाऱ्या सवे पळाले. पाण्यात पाहता चोरून या क्षणैक, त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक. खूप छान अशी कविता होती. आता पाहूया प्रश्न. प्रश्न पहिला, पिल्लास दुःख कशाचे वाटत होते? नंबर एक, आपण वेडे असल्याचे नाही, आपण कुरूप असल्याचे हे पण नाही, आपण राजहंस असल्याचे हे पण नाही. तर अचूक उत्तर आहे आपणास भावंडे त्रास देतात याचे. होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक, कोणी न त्यास घेई खेळावयास संगे. ह्या ओळीवरून आपल्याला कळतंय की त्याला त्याचे भावंडे त्रास देतात. पहा प्रश्न दुसरा. नेहमीप्रमाणे प्रश्न खूप छान दमाने वाचायचं. सुंदर या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत कोणता आला आहे? मग सुंदरसाठी भारी, भारी तिथं आहे का? सुरेख, हा हे सुरेख शब्द तिथं आलेला आहे, म्हणून सुंदरचा समानार्थी शब्द आहे पर्याय नंबर दोन सुरेख, जे की पहिल्याच ओळीत आहे.
पहा प्रश्न तिसरा, पिल्लाची भीती केव्हा दूर झाली? आईने आधार दिल्यावर? हम्म, हे तर नाहीच आहे. अंगी बळ आल्यावर? नाही. भावंडांनी खेळायला घेतल्यावर? हम्म. स्वतःचे प्रतिबिंब पाहिल्यावर. हे करेक्ट आहे, कारण तो राजहंस होता, बदक नव्हताच. म्हणून त्याला ज्यावेळेस स्वतःचं प्रतिबिंब पाहिलं त्यावेळेस त्याची भीती दूर झाली. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर चार. समजले ना तीनही प्रश्न? कविता छान वाचा आणि ही छान पाठ पण करा जमलं तर. पहा आता प्रश्न चार ते सहा साठी सूचना. पुढील बातमी वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून निवडा. एक, अभिनव सहल. मुंबई म्हणजे मुंबईची बातमीवर काही. दिनांक दोन जानेवारी आणि दिनांक किती दोन जानेवारी हे वाचता वाचता लक्षात घ्यायचे सगळ्या गोष्टी. शहरातील विद्यार्थी व ग्रामीण विद्यार्थी यांनी एकत्र येऊन केलेल्या ग्रामसेवेचा आगळा वेगळा उपक्रम डहाणूजवळील पारदे या आदिवासी पाड्यात पार पडला. हा उपक्रम गावकऱ्यांच्या कौतुकाचा विषय ठरला. मुंबईतील आदर्श विद्यालयातील नववीच्या विद्यार्थ्यांनी ग्रामसेवा करून आपली नाताळची सुट्टी साजरी करण्याचे ठरवले. शिक्षकांनी या उपक्रमाचे नियोजन केले व उपक्रम यशस्वीपणे पार पडला. सत्तावीस ते एकतीस डिसेंबर या पाच दिवसात शहरी मुले या पाड्यातील मुलांबरोबर एक दिलाने काम करीत होते. त्यांनी पाड्यातील पायवाटा, पानवठे, गुरांचे गोठे स्वच्छ केले. संध्याकाळी मनोरंजनाचे कार्यक्रम झाले. मुलांना स्वावलंबनाचा आगळा वेगळा आनंद मिळवता आला. जर तुम्ही बातमी नाही वाचली आणि प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला तर फार चूक आहे. एकदा बातमी छान वाचा मनातल्या मनात आणि मग पुन्हा प्रश्न सोडवायचे. काहीही झालं तरी वाचन आवश्यक आहे. प्रश्न चौथा, कोणत्या सुटीत आदिवासी पाड्यातील सहल पार पडली? दिवाळी नाही, उन्हाळी नाही, पावसाळी नाही, नाताळ. किती सोपा प्रश्न होता हा तर. म्हणजे छान वाचलात की उत्तर येतच आहे. पाचवा प्रश्न, कोणत्या स्वच्छतेच्या कामात मुलांनी सहभाग घेतला नाही? मग पायवाटा, पाणवठे, गुरांचे गोठे, पायवाटा, पाणवठे, गुरांचे गोठे याच्यात सहभाग घेतला, पण शेतीच्या कामात नाही, म्हणून पाचव्याचं सुद्धा उत्तर पर्याय नंबर चार. पहा प्रश्न सहावा, पुढील बातमीत आलेल्या पार पाडणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? किती सोपा प्रश्न आहे. नष्ट करणे. पार पाडणे म्हणजे नष्ट करणे नाही. कार्यक्रम पार पडला म्हणजे कार्यक्रम स्वच्छ झाला नाही. कार्यक्रम पार पडणे म्हणजे पूर्ण करणे, एकदम बरोबर आहे. पार पाडणे म्हणजे काय? पूर्ण करणे.
वरील अगदी सोपे तीन प्रश्न समजले असतीलच तुम्हाला. आता पहा मग सातवा प्रश्न काय दिलेला आहे. पुढे दिलेल्या वाक्यातील काळ ओळखा. शालेय शिक्षणात व्याकरणाकडे फार लक्ष दिले जाते. आता दिले जाते म्हणजे हे चालू आहे सध्याच्या घडीला, म्हणजे वर्तमान काळ असेल. शालेय शिक्षणात व्याकरणाकडे फार लक्ष दिले होते म्हणलं की भूतकाळ, दिले जाईल म्हणलं की भविष्यकाळ, पण दिले जाते म्हणलं की काय रे वर्तमान काळ. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर एक. पुढचाही प्रश्न अतिशय सोपा आहे. पुढीलपैकी अशुद्ध शब्द असलेला पर्याय कोणता? जेवून. आता इथं सापडला बघा अशुद्ध पहिला शब्द. व वजनाचं नाही तर उसाचं इथं जेऊन असं आहे, जेवून. जीवनसत्व हे शुद्ध शब्द आहे. छंदिष्ट म्हणजे वेगवेगळे छंद असणारा छंदिष्ट हेही शुद्ध शब्द आहे. चापल्य म्हणजे चंचलता हेही शब्द शुद्ध शब्द आहे. अशुद्ध काय? पर्याय नंबर एक. पहा पुढचा नववा प्रश्न. पुढे दिलेल्या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यावयाचे राहिले आहे हे सांगायचं आपल्याला. अरे वेड्या, काय ही दशा तुझी, मोना म्हणाली. अरे किती सोपं आहे बघा. अरे वेड्या म्हणलं की कॉमा, काय ही दशा तुझी असं मोना म्हणाली म्हणजे अर्धविराम नाही आहे, उद्गारार्थी चिन्ह नाही, तर इथं स्वल्पविराम हा कॉमा राहिलेला आहे. म्हणून याचं उत्तर नवव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. अर्धविराम तर तुम्हाला माहीतच आहे, असं असतंय. दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययाने जोडतात तेव्हा हे चिन्ह वापरतात. जसं गड आला पण सिंह गेला, गड आला नंतर हे अर्धविराम इथं देतात. उद्गारार्थी चिन्ह तर तुम्हाला माहीतच आहे, हे अशा पद्धतीने वापरतात. म्हणजे बापरे केवढा मोठा हा हत्ती, बापरे म्हणलं की हे चिन्ह. अपूर्णविराम हे चिन्ह असं असतंय आणि हे कशासाठी वापरतात हेही तुम्हाला माहिती आहे. वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास अपूर्णविराम वापरतात. म्हणजे उदाहरणार्थ काय रे, पुढील उदाहरणे सोडवा, त्याच्या पुढे दोन टिंब देतात. समजलं? म्हणून इथं योग्य काय स्वल्पविराम जे की इथं येईल, कॉमा इथं येईल. अरे वेळ कळालं? पहा पुढचा प्रश्न. पहा मग आता दहावा प्रश्न. पुढे दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग कोणते? मग आता लिंग ओळखायचे, पुल्लिंग, स्त्रीलिंगी का नपुसकलिंगी. आमच्या शाळेत एका लेखकाचे व्याख्यान होते. अधोरेखित कशाला आहे? लेखकाचे. मग आता लेखकाचे म्हणजे हे नाम कोणतं झालं? लेखक. मग लेखक काय आहे? पुल्लिंग. तो लेखक असं म्हणतो. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर एक. किती सोपा प्रश्न होता.
पहा अकरावा प्रश्न. पुढे दिलेल्या वाक्यामध्ये एकूण किती नामे आली आहेत? आता नामे ओळखायची आहेत. अंधविद्यार्थ्याची उत्सुकता पाहून त्यांनाही होकार देण्याची प्रवृत्ती झाली असावी. मग आता नाम कोणते कोणते आहेत? अंध हे नाम आहे, विद्यार्थ्यांची हे नाम आहे, उत्सुकता जसं सुंदरता, स्वच्छता हे जसे गुणांची नावं आहेत, बरोबर आहे, तसे उत्सुक हे सुद्धा त्याचं काय आहे, एक प्रकारचा मनामधला भावासारखा नाम आहे, म्हणून हे पण नाम झालं. आणि प्रवृत्ती हे नाम आहे, म्हणून चार हे नाम आलेले आहेत, म्हणून तर पर्याय नंबर दोन मनाची स्थिती दर्शवणारा तो शब्द आहे, म्हणून तो पण नाम आहे. पहा पुढचा प्रश्न. मग पहा बारावा प्रश्न. पुढे दिलेल्या चौकटीतील अक्षरे जुळवून तयार होणाऱ्या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? आता तयार होणाऱ्या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे गडे? पहिलं मंत्र तयार करावं लागेल, मग अर्थ बघावा लागेल. उतरती कळा लागली की सर्व बाजूंनीच लागते. थोर माणसाचा शब्द प्रमाण मानला जातो. अत्यंत निराधार परिस्थिती. मोठ्या संकटाच्या वेळी एखाद्याने थोडीशी जरी मदत केली तरी ती मोलाची ठरते. काडीचा आधार आलं की रे. <laughs> म्हणजे पर्याय छान वाचले की उत्तर येतं बघा. बुड त्याला काडीचा आधार, म्हणून बुडत्याला काडीचा आधार या म्हणीचा योग्य अर्थ आहे पर्याय नंबर चार. कशी शोधली म्हण ही समजलं ना तुम्हाला? पहा पुढचा प्रश्न. पहा पुढचा प्रश्न तेरावा. पुढीलपैकी वाक्प्रचार व त्याचा अर्थ यांची अयोग्य जोडी असलेला पर्याय कोणता? आपल्याच पोळीवर तूप ओढणे, फक्त स्वतःचा फायदा बघणे, हे बरोबर आहे रे. कळस होणे, एखाद्या गोष्टीचा अतिरेक होणे, हे पण बरोबर आहे. गळी उतरणे, हा मनाला पटलं मला ते, म्हणजे गळी उतरलं म्हणजे काय मनाला पटलं. जीवाचा धडा करणे, अतिशय कष्ट करणे. जीवाचे रान करणे म्हणजे अतिशय कष्ट करणे, जीवाचा धडा करणे म्हणजे साहस करणे. म्हणजे इथं वाक्प्रचार आणि त्याचा अर्थ याची जोडी ही जमत नाही, अयोग्य जोडीच आहे, म्हणून तेराव्याचं उत्तर पर्याय नंबर चार. पाहूया पुढचा प्रश्न काय दिलाय चौदावा. पुढे दिलेल्या अक्षरांपासून, ह्या अक्षरांपासून पाच अक्षरी अर्थपूर्ण शब्द बनवल्यास त्या शब्दाच्या कितव्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास पंख या अर्थाचा शब्द तयार होईल. आता पंख म्हणजेच काय रे? पंख म्हणजेच पर, बरोबर आहे. मग आता इथं प र हे आहेच आहे, बरोबर आहे, एवढं तर कळालं. आता मग प र हे पंखासाठी आहे, तर आता पाच अक्षरी अर्थपूर्ण आपल्याला शब्द बनवावा लागेल. मग आता अर्थपूर्ण शब्द काय आहे? ग प न उ गपनऊर न ग प उर न ग प गण उर प नाही. ग पासून शब्द सुरू होईल का? गण प उर ग प न नाही. प पासून प ग न उर प नाही. उ उ पासून उर उपनगर आलं की रे, उपनगर हे शब्द आला आपला, उपनगर. असा थोडासा विचार करायचा आणि याच्यातलं दुसरं अक्षर आणि शेवटचं अक्षर म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर एक. पुढे दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. <clears throat> मग वाक्य वाचूया. पृथ्वीचा अक्ष कललेला आहे. आता अक्षसाठी योग्य अर्थ पर्यायातून निवडायचा आहे. मग अक्ष म्हणजे काय? डोळा. पृथ्वीचा डोळा कललेला आहे, चुकलं. कणा, पृथ्वीचा कणा चुकला, कललेला आहे, चुकलं हे पण. पृथ्वीचं टोक कललेलं आहे, चुकलं. तर पृथ्वीचा आस कललेला आहे म्हणून अक्षचा समानार्थी शब्द आहे पर्याय नंबर दोन. त्याचा अर्थ, अक्षचा अर्थ काय आहे? आस. काय दिलाय सोळावा प्रश्न? महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना कुणी केली? तुम्ही जर नेहमी पुस्तक वाचत असाल, पेपर वाचत असाल तर तुम्हाला येईलच. ह्याचं उत्तर आहे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर. समाजसेवक अण्णा हजारे यांची तर भ्रष्टाचार निर्मूलन समिती आहे. डॉक्टर सलीम अली तर हे तर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे पक्षीतज्ञ आहेत आणि डॉक्टर नरेंद्र जाधव हे तर अर्थतज्ञ आहेत. म्हणून सोळाव्याचा अचूक उत्तर आहे पर्याय नंबर दोन. काय दिले सतरावा प्रश्न? पुढील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य समूहदर्शक शब्दाचा पर्याय निवडा असं म्हणलंय. नंबर एक, शेतकऱ्यांनी आपापल्या घराशेजारी गवताच्या डॅश डॅश लावल्या. ऊसाच्या शब्द आला असतं तर मोळ्या आला असतं, धान्याचा शब्द आला असतं तर राशी आला असतं, पोत्यांचा शब्द आला असतं तर पोत्यांची थप्पी, पण गवतांची गंजी लावल्या हे करेक्ट आहे. म्हणून सतराव्याचं उत्तर पर्याय नंबर दोन. पहा अठरावा प्रश्न, पुढीलपैकी जोड शब्द नसलेला पर्याय कोणता? मग आता जोड शब्द नसलेला पर्याय हे शोधायचं. मग जोड शब्द म्हणजे काय माहिती का तुम्हाला? मराठीत काही शब्दांची पुनरावृत्ती होऊन जोड शब्द तयार होत असतात, बरोबर आहे. मग गोळा बेरीज हे जोड शब्द आहे, उघड झाप हे वेगवेगळे दोन शब्द एकत्र आले, जोड शब्द झाला. धन धान्य वेगवेगळे शब्द आले, जोड शब्द झाला. स्वयंसेवक आ हे शब्द जोड शब्द नाही तर एकच शब्द आहे स्वयंसेवक, म्हणून अठराव्याचं उत्तर पर्याय नंबर चार.
आपण पाहत आहोत एकोणीसावा प्रश्न. वेळ झालीत पंधरा मिनिट, म्हणजे एका मिनिटाला एक प्रश्न व्हायला आहे. चला आतापर्यंत तरी बरोबर चालू आहे. पहा, दिलेल्या चौकटीत अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी अनुक्रमे कोणती अक्षरे येतील असं म्हणलंय. मग आता इथं आ आ आ दिलंय, मध्ये डॅश डॅश आणि खाली शब्द दिलेले आहेत. मग पर्याय एक घेऊया, श्र आ श्र य, हे तर झालं की रे अर्थपूर्ण. न घेऊ, आ न न, अरे आनन म्हणजे मुख, तोंड, चेहरा, हे पण अर्थपूर्ण झाला. नन आनंद, हे तर झाला अर्थपूर्ण. प आपत्ती, म्हणून बघा चारही शब्द घेतले तर आपल्याला अर्थपूर्ण सापडलं. म्हणून नऊ एकोणीसाव्याचं उत्तर पर्याय नंबर एक. तरी दुसरं पाहू, व आ व य, हे होणारच नाही. तिसरा बघू, स आ स य, हे पण अर्थपूर्ण नाहीये. ल आ ल य, पुन्हा य आ य न, हे अर्थपूर्ण होत नाही. म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय नंबर एक. पहा विसावा प्रश्न, संदिग्ध या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. संदिग्ध म्हणजेच काय? गुंतागुंतीचं, अस्पष्ट. संदिग्ध म्हणजे अ त्याचा विरुद्धार्थी नाही होत. संपर्क नाही, हे पण नाही होत. संदिग्ध म्हणजे गुंतागुंतीचं आणि स्पष्ट म्हणजे क्लिअर आहे, बरोबर आहे. म्हणून विसाव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. सदैव हे पण नाही येणार. अचूक आहे पर्याय नंबर तीन. पहा एकविसावा प्रश्न, पुढीलपैकी समान अर्थाच्या शब्दाची चुकीची जोडी कोणती? संगोपन, जोपासना ही तर बरोबर जोडी आहे. श्रद्धा, निष्ठा ही पण बरोबर जोडी आहे. शीन, थकवा ही पण बरोबर जोडी आहे. लालसा, तृप्ती चुकलं, लालसा, इच्छा असं पाहिजे होतं. तर अचूक उत्तर आहे मग एकविसाव्याचं उत्तर पर्याय नंबर चार, चुकीची जोडी हीच आहे. हाही प्रश्न फार सोपा आहे. पुढे दिलेल्या गटात परिभाषिक शब्द किती येतात? तर परिभाषिक म्हणजे काय, दुसऱ्या भाषेतले आलेले शब्द आपण जे वापरतो ते. डॉक्टर हा परिभाषिक शब्द आहे, वैद्य. टेप म्हणजेच काय रे, आपण चिटकवण्यासाठी वापरतो तो चिकट टेप. टोल म्हणजे रस्ता किंवा पूल वापरण्यासाठी आपण जे पैसे देतो त्याला टोल. टोक हे मराठी शब्द आहे, हा परिभाषिक नाहीये. टेलर म्हणजे शिंपी, हा पण परिभाषिक शब्द आहे. टिंगल मराठी शब्द आहे. थंडी मराठी शब्द आहे. मग परिभाषिक शब्द झाले एक, दोन, तीन, चार. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर दोन. किती सोपा होता प्रश्न. तुमच्या आवडीचा प्रश्न सगळ्यात शेवटी आला बघा. प्रश्न तेवीस ते पंचवीस साठी सूचना. पुढील संवाद काळजीपूर्वक वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरांचा योग्य पर्याय निवडा असं म्हणलंय. मग आता छानपैकी हा संवाद वाचायचा आणि शेवटच्या दोन प्रश्नांची उत्तरं द्यायचे. पहा संवाद काय आहे. किती भयंकर उकाडा आहे हो, भयंकर भयंकर. आणि अजून तर एप्रिल मे महिना यायचा आहे. काल टीव्हीवर सांगितले की अजून काही दिवस उकाडा राहणार. बाप रे, निसर्गाचे चक्रच उलटे सुलटे झाले आहे.
मी सांगू का, याला निसर्ग जबाबदार नाही, आपणच जबाबदार आहोत. ते मला माहिती आहे, आपण वृक्षतोड मोठ्या प्रमाणात करतो, बरोबर, पण तेवढे एकच कारण नाही. आपण सिमेंट कॉन्क्रीटच्या इमारती बांधतो, त्यांच्या भोवतालच्या जागेत लाद्या बसवतो, रस्ता डांबराने किंवा सिमेंट कॉन्क्रीटने झाकतो. हे पटलं मला. अशा स्थितीत गवत सुद्धा उगवणार नाही, तर झाड कुठून उगवणार? मग उष्णता वाढणारच. शिवाय घराघरात एसी बसवले आहेत, गाड्यांमध्ये एसी, गाड्या तर लाखोच्या संख्येने. एसीमुळे तापमानात वाढ होतेच, तशीच वाढ गाड्यांनी उत्सर्जित केलेल्या वायूमुळेही होते. हे निसर्गावरील अत्याचार आहेत. माणसाने हे सर्व थांबवले पाहिजे, नाहीतर निसर्गाने दिलेले चटके सहन करावे लागतील, नाही का? अगदी बरोबर बोललात बघा. अशा प्रकारे हा संवाद झाला. बघूया बरं प्रश्न काय दिलाय. प्रश्न पहिला म्हणजेच तेविसावा प्रश्न काय आहे? वरील संवादात निसर्गाचे चक्र बदलण्यास कारणीभूत कोण आहे असे सांगितले आहे? सूर्य, मानव, हिंस्त्र प्राणी का वारे? एकदम बरोबर आहे, मानव. कारण मानवच रस्ते तयार करतोय आणि पूर्ण डांबर टाकून तिथं गवत सुद्धा उगवणार नाही जिथं रस्ता तयार झालाय ते. एसी वापरतोय म्हणून वातावरण उष्ण व्हायले, म्हणून निसर्गाचं चक्र बदलायले. तापमानात होणारी वाढ कशाने रोखली जाऊ शकेल? एसीचा वापर केल्याने चुकलं, <laughs> गाड्याच्या संख्येत वाढ केल्याने चुकलं, वृक्षतोड केल्याने अरे रे रे लयच मजेशीर पर्याय दिलेत. वृक्षारोपण केल्याने हे करेक्ट आहे. पुढचा शेवटचा प्रश्न, वरील संवाद साधारणतः कोणत्या महिन्यात झाला असावा? एप्रिल मे तर दूरच आहे असं म्हणलं होतं, म्हणजेच हे नक्कीच मार्चच्या नंतरच एप्रिल येतो, म्हणून हा मार्चमध्ये झालेला आहे, म्हणून पंचवीसाव्याचे उत्तर पर्याय नंबर एक. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो पंचवीस प्रश्न आपण एकवीस मिनिटांमध्ये पूर्ण केलेले आहेत. नक्कीच तुम्हाला समजले असतील अशी आशा आहे. भेटूया पुढच्या प्रश्नपत्रिकेत, तोपर्यंत बेस्ट ऑफ लक.